देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार, रचनाकार, भारतरत्न भारतभूषण परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई
का हो? टिंकू नाही हवं, टिंकू नाही हवं आमचं.
यांना माझा पंचांग प्रणाम.
हा, तिथं.
आज चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा हा तर बौद्ध धर्मात मोठा मोठा दिवस मानला जातो. ह्याच दिवशी भगवान बुद्धाने उपोषण तोडलंय त्यांचं. सुजाताची खीर खाऊन ह्या दिवशी त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टीचा बोध आला की माणसाने अन्न खाल्ल्यानंतर माणसाला काय वाटतं, ह्या गोष्टीचा त्यांना बोध आला.
बोला. हा, येतो येतो येतो.
आणि त्यांनी त्या त्यांना मग तेव्हापासून त्यांनी ह्याला सुरुवात केली, प्रचार व प्रसार करायला सुरुवात केली. ह्याच दिवशी सुजाताने खीर दिली होती. ती खीर घेऊन ते तिठो तिठोबा नदीच्या
निरंजना निरंजना नदी.
नाही नाही ह्याच्यामध्ये ते वेगळं आहे आणि ह्याच्यामध्ये वेगळं आहे. भा भ भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म त्याच्यामध्ये निरंजना नदीच्या काठावर आहे. त्या नदीच्या काठावर जाऊन त्यांनी तिथे त्यांनी ती खीर खा खाल्ली आणि ही केलं तेव्हा त्यांना माहिती पडलं की भोजन केल्याशिवाय काहीच होत नाही. माणसाने थोडं तरी दिवसाला खायचं म्हणजे माणसाला तरतरीपणा येतो, नाही तर माणसाला तरतरीपणा येत नाही आणि कुठल्याही गोष्टीचा बोध मिळत नाही. कारण भूक लागलेली असते, भूक लागली आहे, भूक लागली आहे, लक्ष तिथे वेधलं जातं. ते न वे न वेधता यावं ह्याचा त्यांना त्या वेळेला ज्ञान आली आणि तेव्हापासून त्यांनी त्या गोष्टी त्यागल्या. खूप त्याग केला त्यांनी, त्यांच्या शरीराची खूप हालचाल करून टाकली, एकदम पाठीला पोटनी
पाठवून द्या.
तशी मध्ये धम्म पण होता आणि सर्व ते घ्या
पोटाला पाठ चिकटेल अशी परिस्थिती केली होती, तरी पण ज्ञान प्राप्त झालं नाही. आणि ही खीर खाल्ली नाही त्यांना वाटलं की ह्याच्यामध्ये पण काहीतरी रस आहे, की हे खाल्ल्याच्या नंतर मला एवढं बरं वाटलं, म्हणजे अन्न खाणं हे गरजेचं आहे, याची त्यांना नोंद आली.
हम्म.
एवढे बोलून मी आता इथेच थांबते, मीटिंग चाललंय. चैत्र पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. याल ना? हो, गाड्या आहे होत्या लग्नाला.
Sakaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammacare sucaritaṃ na taṃ duccaritaṃ care dhammacārī sukhaṃ seti tasmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahu bhāsati yo campi sukhamānaṃ dhammakāyena passati sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ nappamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.